हॉटेल the युनिकॉन्टिनेन्टलमधील हेबीटेट स्टुडिओच्या बांधकामावर मुंबई महापालिकेनं हातोडा चालवला आणि याच स्टुडिओमध्ये स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणारं गाणं सादर केलं होतं. काल हे गाणं सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी स्टुडिओची तोडफोड केली होती आणि आता पालिकेनं देखील हातोडा चालवलेला आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
The habitat स्टुडिओवर अखेर पालिकेनं कारवाई केलेली आहे आणि ही कारवाईची दृश्य आपण बघतोय. या ठिकाणी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी हातोडा चालवलेला आहे. अनधिकृत बांधकाम जे होतं ते मात्र जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. सकाळीच या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की शिवसैनिकांनी देखील राडा केला होता, त्यानंतर आता ही कारवाई झाली आहे.